हाय हॅलो मैत्रिणी, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे Nita Ghongade. तर आज इतका पाऊस चालू आहे आणि आज थोडंसं बघा नेमकं निघले की पाऊस सुरू व्हायला काय माहीत. पंधरा वीस आज जायचं आहे आम्हाला लग्नाला. तर घातली मी साडी अशी आणि ब्लाऊज वगैरे. तर याच्या स्लीव्स थोड्याशा कमी वाटत आहेत बाह्या, कारण ब्लाऊज पीस थोडंसं कमी होतं, तर त्याच्यामुळे हे टेलरिंग बाईनं छान शिवले. पण असं शॉर्ट मी कधी घातलेलं नाही, त्याच्यामुळं थोडंसं वेगळं वाटते. पण तरी पण असं छान वाटते, क म्हणजे असं कम्फर्टेबल, कुठं ढिलं वगैरे काय नाही, एकदम परफेक्ट बसले.
आणि सांगायचं म्हणजे मला ही साडी खूप आवडते, याचा कलर पण खूप आवडते, त्याच्यामुळे हे हेच घालते.
तर मैत्रिणींची तयारी अजून बाकी आहे. तर याच्यानंतर आता माझी पण मी आता तयारी करते. केस वगैरे नेमकंच धुतले आणि आता घरीच आम्हाला साडेबारा वाजले आणि साडेबाराचं आहे लग्न. तर सरांचा फोन वगैरे आला होता, वेळ आहे वेळ आहे म्हणून. तर याच्यानंतर करतोय आता आम्ही आरामशीर तयारी. तर थोडंसं जेवण वगैरे केलं मी, भूक पण लागली होती कारण रात्री थोडी खिचडी खाल्ली. आणि हाताचं सांगायचं तर हे ब्लाऊज ना शिव. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे तीन ते चार दिवस मी व्हिडिओ याच्यामुळे टाकले नाही, कारण माझा हात थोडासा फ्रॅक्चर म्हणजे गॅप आला होता असं खुंद्यामध्ये. तर फरशी वगैरे धुताना हात घसरला होता, तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकले नाही. आणि डॉक्टरनी वगैरे पट्टी वगैरे ती गळ्यात बांधायला वगैरे असं देतात ना, तर ते वगैरे दिलं आणि ते आता लग्नाला जायचं त्याच्यामुळे मी काढून टाकलं. तर याच्यानंतर मेकअप वगैरे लिपस्टिक वगैरे माझं होतं माझ्याकडं, पण मला ते डार्क वगैरे आवडत नाही. ते कशाच होतं मला नाव हे नाही ॲक्च्युली त्याचं, तर ते मी आणलं होतं. तर डार्क डार्क वगैरे आवडत नाही लिपस्टिक. तर याच्यानंतर मी आणलं हे लिपस्टिक आता जस्ट.
तर फायनली लुक माझा असा झाला आहे.
आणि फायनली माझी तयारी आता झालेली आहे.
तर काही चेंज वाटत नसेल तुम्हाला, कारण मी साधा भोळा मेकअप करत असते, मला काय जास्त मेकअपचं माझं काय जास्त देणं घेणं नाही.
सर वगैरे आले होते, चल लवकर आवर म्हणून. तर याच्यानंतर कानातले घातले मी ह्या कलरचे, थोडेसे रेड आहेत.
तर हे सगळी तयारी दीदीने केली आणि वॉच मी कधी घातली नाही, पण ती म्हणू लागली जाय वॉच घालून छान वाटतं.
आणि पोत वगैरे घातली. याच्यानंतर घडी घातली. मी घडी वगैरे कधी घालत नाही, तर दीदी म्हणली की घडी घाल तर छान वाटतं.
आणि याच्यावर आता ही अशी बँगल्स घातली, या कलरची ना होती, पण हे जरा छान वाटली याच्यावर, त्याच्यामुळे घातली.
याच्यानंतर घडी वगैरे घातली आणि याच्यानंतर मी या गोल्डन कलरची एक बँग बांगडी घातली मोठी. तर कसं वाटते माझा लुक, तर बरा वाटतोय ना.
आणि हे कानातले घातले याच्यावर, जे आपण ऑनलाईन आणले होते मी, तर ते छान वाटले, पिंक कलरचे होते, पण मला याच्यावरती छान वाटले.
तर टिकली मला वाटतं थोडीशी छोटी झाली, तर चला याच साईजचे मी टिकले आहेत माझ्याकडं, तर टिकली वगैरे लावली आणि असा फायनली लुक माझा असा आजचा तयार झालेला आहे.
तर अशा पद्धतीने मी मेकअप केला आहे, कसा वाटतोय. चला आता लग्नाला जाऊया आपण, ॲटो आला बोलवलं आहे.
तर कसं वाटतंय ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर आलो आहे आता आम्ही लग्नाच्या दारी. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे लग्न साडेबाराचं होतं आणि लग्नाला वाजले दोन. तर बरं झालं वेळेवर आलो, कारण आम्ही येणं आणि नवरी नवरदेव मंडपामध्ये आलेत. तर याच्यानंतर लग्न वगैरे लागलं. तर वरमाला असते ना ती घालायची वरमा. तर चला लग्न वगैरे लागलं व्यवस्थित. आणि याच्यानंतर आम्ही जेवायला सगळीकडं जिथं जावं तिथं बड्डे लग्न काही पण असं लोक म्हणतात की बायाची फारच घाई असते, पण इथे उलटं झाले बघा. तर इथे झाले आता लग्न वगैरे लागले आणि बघा सगळे लेडीज वगैरे शांत बसले, इथे फक्त माणसाची घाई होती. तर इथे बफे वगैरे जेवण होतं. बघा कशा माणसांच्या लाईन लागल्या, कारण वेळेवर लग्न असल्यामुळे लोक सगळे गावोगावचे लवकर आले होते, तर भुका वगैरे लागलेच असतील, तर त्याच्यामुळे सगळ्यांनी जेवण वगैरे केले जेंट्सनी आणि आम्ही इकडे लेडीज लेडीज बसलो, कारण बफे जेवण म्हणजे मागण्यातच अर्धा तास जातो, तर त्याच्यामुळे सगळ्यांनी जे तिथेच गायब होती. तर याच्यानंतर जेवण वगैरे केले, तीन चार भाज्या होत्या आणि मस्तपैकी असं जेवण होतं, खूप छान जेवण झाले. त्याच्यानंतर आभाळ पण इतकं आले, खूप आभाळ आले, तर बारीक बारीक थेंब वगैरे चालू होते. याच्यानंतर सरांना आम्ही निघालो बाहेर. तर याच्यानंतर थोडंसं मार्केटमध्ये जायचं होतं, लेकरांना काहीतरी खायला आणायचं होतं, तर लेकरांना वगैरे खायला आणलं आणि याच्यानंतर आलो आम्ही घरी. तर चला, पाऊस वगैरे होता पण आम्ही एका जागी थांबलो, त्याच्यामुळं पाऊस जाईपर्यंत त्या दुकानामध्ये थांबलो, याच्यानंतर निघालो. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर सांगा आणि व्हिडिओ लाईक शेअर.
तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात उद्याच्या एखाद्या छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.